चर्चा आहे ती आता ही नेते करतील. त्यामुळे एक प्रकारे एकतर शक्ती प्रदर्शन यासाठी, कारण काही नेते नेत्यांसोबत काही पदाधिकारी सुद्धा शिवालय इथे आलेले आहेत आणि त्यामुळे एकत्रितरित्या राज्य निवडणूक आयोगाची चर्चा करण्यासाठी, कारण पक्षांचं असं म्हणणं आहे की आम्ही वैयक्तिकरित्या जाऊन काही पुरावे सादर केले, काही या सगळ्या संबंधी आधी सुद्धा चर्चा केली, निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, मात्र यावर राज्य निवडणूक आयोगाकडून काहीच उत्तर मिळालं नाही आणि त्यामुळे एकत्रित येऊन एक प्रकारे राज्य निवडणूक आयोगाला विचारणा केली जाईल, चर्चा केली जाईल आणि ज्या उपाययोजना आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने करणार आहेत त्या संदर्भात सुद्धा राज्य निवडणूक आयोगाकडून माहिती घेतली जाईल. प्रज्ञा,
शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. दुसरं शिष्टमंडळ सुद्धा स्थापन करण्यात आलंय. या दुसऱ्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण असणार आहे आणि कोणकोणत्या मुद्द्यांच्या अनुषंगाने ते भेटीगाठी घेणार आहेत?
या सगळ्या संदर्भातच चर्चा केली जाते, कारण काही नेत्यांनी सांगितलं, काही नेत्यांनी माहिती दिली की दोन शिष्टमंडळ असतील, जे काही प्रमुख नेते असतील ते एस चोकलिंगम जे राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी आहेत त्यांची भेट घेतील, तर काही राज्य निवडणूक आयोगाचे जे कार्यालय आहे प्रशासकीय बिल्डिंगमध्ये तिथे जातील. मात्र एकच शिष्टमंडळ जाणार की दोन शिष्टमंडळ जाणार याबाबत अद्याप अजूनही चर्चा सुरू आहे, त्यामुळे निर्णय झालेला नाही. जर एकत्रित एकच शिष्टमंडळ जाणार असेल तर अर्थातच एस चोकलिंगम यांची ते भेट घेतील, मात्र अजूनही चर्चा सुरू आहे, कारण एकत्रित निवेदन तयार करण्यात आलेले आहेत आणि त्यावर जे प्रमुख नेते ज्यांना खरं तर निमंत्रण दिलं होतं त्यांच्या सह्या यामध्ये घेतल्या जाणार आहेत. आतापर्यंत आलेले नेते ज्यामध्ये Uddhav Thackeray आहेत, शरद पवार आहेत, Raj Thackeray आहेत, शेकापचे जयंत पाटील आहेत, त्याशिवाय अजित नवले आहेत आणि हे सगळे नेते एकत्रित येऊन आता मंत्रालयात जातील. मात्र तू जसं सांगितलं की दोन शिष्टमंडळ, कारण असंच यांचा विचार आहे की जे प्रमुख नेते मंत्रालयात जातील, चर्चा करतील, साधारणपणे जो काही एक सव्वा तासाचा वेळ राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी दिलेला आहे त्यांच्याशी चर्चा करतील आणि दुसरं शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयोगाचे जे कार्यालय जे प्रशासकीय बिल्डिंगमध्ये आहे तिथे आयुक्तांशी चर्चा करतील आणि निवेदन देतील. मात्र यावर निर्णय झालेला नाही. काही नेत्यांचं म्हणणं आहे की एकत्रितरित्या आपण राज्य निवडणूक आयोगाचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेले पाहिजे आणि आतापर्यंत जे काही पुरावे दिले त्यावर त्यांनी नेमकं काय केलं आणि पारदर्शकता आणण्यासाठी नेमके त्यांच्याकडे पर्याय काय आहेत या सगळ्याची विचारणा आणि चर्चा केली जाईल. आणि त्यामुळे थोड्या वेळात हे सगळे नेते हे शिवालय इथून निघतील आणि मंत्रालयात जातील आणि मंत्रालयात गेल्यानंतर राज्य निवडणूक आयोग नेमकं काय स्पष्टीकरण या सगळ्यावर देतं याकडे सुद्धा लक्ष असणार आहे, कारण त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे आणि तिथे हे सगळे नेते म्हणजे इथे महाविकास आघाडी आहे, मनसे आणि इतर छोटे पक्ष जे विरोधातले पक्ष आहेत या सगळ्यांची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे, ज्यावर.